हे बघा आपला आता मोर तयार आहे. आता ही आपण जी बॉर्डर टाकले, हे बघा ही जी बॉर्डर आहे त्याचा सेंटर काढायचा. हे बघा इथून इथपर्यंत असं मोजून घेतलं मी आणि याचा आता सेंटर पॉइंट काढायचा. असं हा त्या हातात नाही पेन्सिलने मार्क करायचा. हे बघा आता हा आपला सेंटर पॉइंट आहे. लाईन मारून घ्यायची. आता जो माप आहे ना इथपर्यंत त्याचा मधला सेंटर काढायचा परत, मग आपण तिथे पीकॉक बसवून घ्यायचा इथे. हा बघा असा हा सेंटर पॉइंट ना याच्या मधला सेंटर पॉइंट असा हे असा. आणि मी हा, याला थोडा कपडा ठेवलाय, कपडा सोडूनच थोडा कट करायचा. हे बघ, मग हे असं स्टिच करून घ्यायचं. आता इथे इथे आपण स्टिच करूया दोन्ही साईडला. त्याच्यासाठी मी सुई घेतले. जसं आपण नॉर्मली टाका टाकायला घेतो ना तो तसेच चार पदर यूज करून घ्यायचे आणि मग स्टिच करायचं, खालून टाका काढून घ्यायचा. पहिला इथलं आपण स्टिच करूया आणि टाके आहेत ते जवळ जवळून घ्यायचे. हे बघा असं असंच आता पूर्ण आपण पीकॉक स्टिच करून घेऊया. हे बघा हे असं स्टिच करताना हा जो काप कपडा आहे ना हा मी असा घेतला आणि थोडा हा मोर आहे ना त्याची ती स्टिचिंग केलेली असते ना, क्रिसक्रॉस केलेला असते ते, त्याच्यातून पण थोडं काढून घ्यायचं, म्हणजे एकदम फिट्ट बसतो. हे बघ या मणीतून थोडं अशी काढली ना त्याच्यातून आणि मग परत याच्यात टाकायचे, नाही असं फिट्ट बसून घ्यायचं. आता ही एक साईड झाली, आता आपण दुसऱ्या साईडला बसून घेऊया. आणि हे हा कपडा आहे ना तो जरा जास्त वाटत असेल ना ते थोडा थोडा आपण कट करून घेऊ शकतो, पण हे स्टिच केल्यानंतरच घे करायचं. लूज नाही प-, पडला पाहिजे, कारण जेव्हा हातावर बसतो ना तेव्हा तो लूज होतो, म्हणून त्याच्यासाठी पहिलाच फिट्ट करून घ्यायचा. हा बघा पिकॉक, अ, झालाय आपला स्टिच करून. आता जे इथे आहे ना कापड, हे कापड आणि हे पिकॉक आपण बरोबर असं ठेवून द्यायचं आणि मग त्या-, त्याच्यावर स्टिच करायचं. आणि जर या आपल्याला पाकळ्या किती बनवायच्या आहेत, कोणत्या साईजमध्ये, हे आपल्यावर असते. तुम्हाला पाहिजे तेवढ्या पाकळ्या तुम्ही बनवू शकता. पहिला ही पाकळी लावून बघायची, सर्व पा-, पाकळ्या पहिला ॲडजस्ट करून बघायच्या, नंतरच मग त्या स्टिच करायला घ्यायच्या. हे बघा असं, या माझ्या सतरा पाकळ्या आहेत. हे बघा या मी अशा लावून बघितल्या. आणि कधी पण स्टिच करायच्या असल्या ना का पहिला एक एक टाका टाकून स्टिच करून नंतर मग त्या स-, पूर्ण स्टिच करायच्या. आणि कधी पण पाकळी स्टिच करायची असली का इथपर्यंत स्टिच करून घ्यायची. हे बघा, या, या मी पाकळ्या लावून घेतल्या. आता स्टिच करायला मी ऑलरेडी सुईमध्ये धागा टाकून ठेवला आहे. मग आता हा मी एक एक स्टिच करून नंतर मग त्या पूर्ण, कारण मध्ये मध्ये धागा संपला का तो आपल्याला परत नॉक लावायची असली, गाठ मारायची असली का परत पलटी मारायला लागते, तेव्हा त्या सगळ्या लावलेल्या पडतात. म्हणून पहिला आधी एक स्टिच करून घ्यायची, एक एक टाका मारून. आणि स्टिच करताना टाके एक छोटे छोटे घ्यायचे आणि सेम कलरचाच धागा घ्यायचा, म्हणजे तो दिसून नाही आला पाहिजे.
हे बघ असं. आणि जे जसं आपण ॲडजस्ट केलेलं असतात तशाच त्या पाकळ्या राहिल्या पाहिजेत. हे बघा, मी एक एक स्टिच करून घेतले. आता मी तुम्हाला कसं स्टिच करायचं हे दाखवते पूर्ण. पहिला एक एक लावून घ्यायचं, म्हणजे जेव्हा आपला धागा संपतो तेव्हा आपल्याला खालून जेव्हा नॉक करायची असली ना तेव्हा मग आपण ते पूर्ण असं केलं का सर्व पाकळ्या लावलेल्या परत निघतात. म्हणून पहिलाच एक एक स्टिच का एक एक दोन दोन स्टिच करून घ्यायचं. त्याच्यानंतर मग दुसरं नॉर्मली आपण जेवढे स्टिच करतो ना ते करायला घ्यायचं. पहिला स्टार्टिंगच्या इथून आपण स्टिच करून घेऊया. कधी पण स्टिच करताना इथून म्हणजे जी हाफ आहे तिथून घ्यायची. हे बघा, हा हाफ इथून आहे ना ते इथपर्यंत स्टिचिंग करायची कधी पण. आता आपण स्टिच करूया. ही समजा मणीच्या वरती आले मग मणीपासून घ्यायची. हे बघ इथून मग छोट्या छोट्या स्टिच घ्यायच्या. हे पूर्ण असं स्टिच करून घ्यायचं आणि हे मध्ये पण एक दोन स्टिच मारून घ्यायच्या, म्हणजे ते निघताना निघत नाहीत. आपण इथून ते इथे स्टिच करणार आहोत. हे बघा असं. आणि स्टिच करताना पाकळ्या पकडून बरोबर जिथे आपण त्या म्हणजे जागा त्यांची ठरवलेली असते त्याच जागेवर बरोबर ॲडजस्ट करून स्टिच करून घ्यायचं.
हे बघ, आता पाकली आपली झाली. आता आपल्याला ही पाकली करायची. आता ही याच्या वरती आले, मग थोडा छोटा छोटा जॉईन करूनच घ्यायची. आणि स्टिच घेताना थोडा कमी कमी याचाच घ्यायचं, कारण तो धागा दिसला नाही पाहिजे. आणि सेम कलरचाच धागा घ्यायचा. असंच आपण पूर्ण पाकल्या स्टिच करून घेऊया. आणि प्रत्येक पाकली स्टिच करून घ्यायची आणि चेक करायची, कारण कधी कधी विसरायला होते केले की नाही. मग ते जेव्हा घालायला जातो तेव्हा आपल्याला समजून येते का ही पाकली पाकली केली नव्हती. हे बघा, माझं पूर्ण स्टिच करून झालंय. हा पिकॉक असा दिसेल. ह्याच्या पाकल्या आहेत ना, या मी इथून ते इथे असं स्टिच आणि इथे मध्ये मध्ये एक छोटे छोटे स्टिच टाकलेत. मग ते आपल्या पाकल्या अशा राहतील. बघा, असा पिकॉक दिसणार. हा आपला पिकॉक रेडी झाला.